ते मग आल्या गोड झालं नव्हतं ना का, तसंच बनवू का?
हाय किरण दादा, जेवण झालं का? हो झालं जेवण. तुमचं झालं का जेवण किरण दादा?
दुपारचा चहा चालू आहे दुपारचा.
चहा चालू आहे चहा.
ए आर्या, मारू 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 मारू.
सही आओगे उतना ही. काय म्हणताय, तुमची भाषाच कळत नाही. माणसाने एवढं पण मग्न होऊ नये की माणसाच्या समोर काय आहे माणसाला कळालच नाही पाहिजे.
लेकरू असल्यावर मग्न व्हावं. हो, नाही नाही.
भानच राहत नाही माणसाला. होता है गुरुड पूर गुरन करो नॉलेज. अच्छा, आता काय म्हणताय काय माहित. अवघड आहे, अवघड आहे, खूप अवघड आहे.
ए दे ना. भांडण करते, काय करते?
काय म्हणा, बोला पटपट मंडळी. माझी युट्यूब फॅमिली कशी आहेत सर्वजण?
शंक्या सुंदर इकडे अरे
आजपर्यंतची दोन वर्षातली पहिल्यांदाच.
बरं असू दे. सुन सुंदर इकडे सुंदरी. इज्जत का ख्याल रखना किसका काम होता है? सुंदरी.
आई आई I D कुणाची आहे?
काय इकडे
हाय त्यांना. हाय आई, कोण आहे त्यांना हाय.
सुंदर बायको कसली करायची? तुझ्यासारखी सुंदर करायची का बायको?
आरवला घेऊन, सोनक्याला घेऊन जावा की दवाखान्यात हो.
हो.
मग काय करता, त्याला नको का दवाखाना? सोडून या. चेहरा नीट दिसत नाही तुझं बाळ.
बाबा मला ही म्हणले की जाणार लागली.
रेंज कमी असेल आई.
पॅन्ट बदल इकडे चल.
नाही किरण दादा, नंबर आला नाही.
पॅन्ट काढते, दुसरं घालायची पॅन्ट.
बर का म्हणा. आवाज पण येत नाहीये का बरोबर?
पुढं घालायला मला माहिती नाही
हा.
चावीला किचन.
पॅन्ट का काढायलाय?
ए, त्याची चेन फाटलेली आहे. चेन फाटलेली. सुंदरी आहे.
मी नवऱ्याला दवाखान्यात घेऊन जायला लावा लागले त्यांना.
ए दिदे, इकडे बघ की. इकडे बघ की.
अ?
हो, सुंदरी आहे.
बोला मंडळी, पटपट पटपट कमेंट करा छान छान.
मंडळी मंडळी मंडळी.
नेटवर्क पाणी बसना, नेटवर्क जागी बसना.
माझ्या पैसे घ्या माझ्यासमोर.
हाय हाय ना ए जावा. आवाज येत नाही, येतोय का आई साहेब आवाज? हा. किरण अंबाला तुम जत्राला.
मला दे जागा तुझे पैसे
जय प्रवीण दादा, जय भीम. प्रवीण दादा जय भीम बोला.
या.
फर्स्ट लाईक माझे आहे आज ताई. धन्यवाद दादा, thank you Pravin दादा तुमच्या लाईव्हला. Thank you thank you दादा. काय करताय, झालं का चहा पाणी?
दे.
अ तायवान न्यूज काय म्हणताय किरण दादा, तुमचं काहीही भाषा कळत नाही बघा. हिंदी येत असेल तर हिंदीमध्ये कॉमेंट करत जावं तुम्ही. किरण दादा, तुमची काही भाषा मला कळत नाही. तुम्ही जे काय कमेंट करताना कोणत्या भाषेत आहे ते काहीच कळत नाही मला. marathi भाषेत करा तर हिंदीत करा. हा अजून पण नाही दिसत. इष्टी समजा नाही गेले ग.
ए, गाणं नाही इकडे मला फोन कर.
हा बर.
हो.
मा शंक्या चहा प्यायचा ग म्हणला होता लेकरू माझा आता.
देऊ का त्याला प्लेटीत नको मग.
दे थोडा, दे थोडा, थोडा थोडा दे लवकर, दे लवकर त्याला, दूध
तुझी घाली तिकडं मधी मधी.
ए थोबाड तोंड.
तुझ्या आईची भक्ती घे.
तुमचं दूध प्यायला लागला, मी लेकराला चहा द्यायला लागले.
मला काय चिरकून काम आता. उद्या उद्या.
साधं पाणी बिणी झालं. अहो, धर ताई, धर पाणी बिणी धर.
होय.
अरे धर की, चहा म्हणला होता.
करायचं
नको म्हणतोय चहा, पाणी पितो म्हणतोय.
काय झालं का?
हा,
कपडे ते काय घातले त्याला?
चांगली ते राहू द्या.
अरे कोणती शर्ट?
काय बदलायला की? अरे ते कपडे. चांगली दिवसभर घातलेली काय? अं, प्रवीण दादा काय म्हणतात, युट्यूबला एक श्रुती भालेराव म्हणून ब म्हणून पण घेत को काय घाटकोपरच्या छोट्या होत्या, घाटकोपरच्या होत्या, आता लाईव्ह नाहीत, बंद का झालं नाही समजलं.
ब्लॉग करायचं विसरलेलं नाही
अ श्रुती भालेराव काय घे मग माहित नाही दादा. तायवान ऑनलाईन मला किरण दादाची भाषाच कळत नाही आणि काय म्हणताय काय नाही. अजून दिलं अजून दिलं.
तायवान न्यूज ऑन कळालं का तुला?
हे काय काय म्हणायचे?
घे पाणी. ओंकार.
मस्ती मजा मस्ती. बाई, तुझ्याकडे गेल्या वेळेस आल्यावर किती जण होते ऑडियन्स लाईव्हला? आता काय नाही.
इकडे तेवढे झालते. सांडशील ना पाणी, मार खाशील मग.